मराठा आंदोलक Manoj jarange Patil आपल्या सोबत आहेत. खरं तर नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर ते त्यांच्या सामूहिक उपोषणाची तारीख जाहीर करणार आहे. आपल्यासोबत स्वतः जरांगे पाटील आहेत. पाटील, नवीन सरकार अस्तित्वात उद्या येणार आहेत, Devendra Fadnavis शपथ घेतील अशी असं बोललं जात आहे आणि त्यांना गटनेता म्हणून निवडण्यात आले. काय पहिली प्रतिक्रिया?
आता ते त्यांचा प्रश्न आहे ना, राजकीय तो माझा अजेंडाच नाही. माझा विषय आरक्षण आहे. गोरगरीब कसा आम्हाला मोठा करता येईल, त्याला बळशक्ती देता येईल याच. बघा, राजकारणाचा जर मला खूपच नाद असताना मी जर स्वार्थी असतो तर मी माझ्या समाजाचे लोक उभा केले असते. मी समाज मालकच ठेवला, बापच ठेवलेला आहे. कारण मी खरोखरच समाजाचा जर मायबाप म्हणतो तर माझ्या हातातून मी एकही चूक समाजाला डाग लागण अशी होऊ दिलेली नाही. एक सुद्धा, एक सुद्धा. मी बार बार विषय काढतो तुम्हाला, आमच्या अण्णाला मी प्रामाणिकपणाने हे मान्य करतो की माझ्या समाजाला डाग लागण असं मी साडे पंधरा महिने झाले दादा आंदोलन सुरू आहे, एकही पाऊल उचललेलं नाही की माझ्या गोरगरीब मराठ्यांना खाली मान घालून चालावं लागल असं मी पाऊल शपथ सांगतो एक उचललं. हा, माझ्यासाठी फक्त माझा देव समाज आहे आणि मायबाप समाज आहे. मी कोणाच्याच दावणीला माझा समाज बांधला, कोणाच्याच. लोकसभेला मोकळा सोडला तसं मी आत्ताही मोकळा सोडला. माझ्या समाज ऐकण्यात येईल म्हणून माझ्या समाजाचा कोणीतरी वापर करावा आणि मी कोणाच्या तरी दावणीला बांधावा असं मी एकही पाऊल उचललेलं. तुम्हाला जे करायचं ते करा त्यांना सांगितलं. कारण मला माहित होतं Mahayuti काय आली, महाविकास आघाडी काय आली. जर आपलं समीकरण जुळलं नाही तर आपल्याला आंदोलनच करावं लागणार आहे, माझ्या जातीला संघर्षच करावा लागणार आहे, काहीच उपयोग नाही, कोणीच आपल्याकडून बोलत नाही. हा, जर माझं समीकरण जुळलं असतं तर माझ्या समाजानं आणि समीकरणानं मिळून यांचा सुपडा सापच केला असता. हे अंतिम सत्य होतं. त्यामुळे त्या राजकारणात नाही, कुणी येऊ दे, कुणी पण येऊ दे, आरक्षण मी घेणार आहे आणि त्यांना सुद्धा द्यावं लागणार. त्यांना वाटत असं नाही बहुमतात आलो, लय निवडून आले, माज मस्ती चालणार नाही. बेमानी मराठ्यांशी करायची नाही. ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना ते फिरून सुद्धा देणार नाही. हो, मग तो कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असू, ते म्हणते भाऊ तो भागलं, तू झाला आमदार मंत्री खासदार, मग आमच्या पोराचं काय करतो, आरक्षण दी. मग चूक केली आम्ही तुम्हाला मतदान करून, असं मराठ्यांना पश्चाताप येईल. मराठ्यांना पश्चाताप येणार की आम्ही चूक केली रे तुला मतदान करून, आम्हाला वाटलं होतं की तुम्हीच देऊ शकता म्हणून, म्हणून आम्ही तुम्हाला मतदान केलं, आणि तुम्ही जर अशी बेमानी आमच्याशी करायला लागलात घराच्या बाहेर सुद्धा नाही फिरून जाणार तेच मराठी. कारण शेवटी काय असतं, पक्ष आणि सरकार आणि नेता ह्या तीन गोष्टी गरीबाचं कवाच कल्याण करू शकत नाही. त्यांचं कल्याण गरीब करू शकते पण ते कधीच करू शकत नाही. मग स्वतःचे लेकरं मोठं करायसाठी पोरांना आरक्षण लागणार आहे, पोरीला आरक्षण लागणार आहे. मग पक्षात कोणाच्याही त्यांचा बाप असू द्या, कोणत्याही पक्षाचं काम करू द्या त्यांच्या बापानं, पण त्यांना आरक्षणाशिवाय पर्याय नाही. हे बारीक बारीक लेकराला शिकणाऱ्या सगळ्यांना माहिती. त्याच्यामुळे त्यांचे आईबाप शिकणाऱ्या पोरांचे जरी त्यांचा पक्ष सत्तेत आला असला तरी घरात बसून देणार नाही ते आमदार मंत्री. ते सांगतात मतदान केलं आम्हाला पश्चाताप नाही आला पाहिजे तुला मतदान केलेलं, भांडू लाग, आरक्षण द्यायचं सांग तो नाही त्याला, नसता आम्ही रस्त्यावर होतो. आणि ह्या वेळेस मराठा समाज जर रस्त्यावर उतरला तर इतकं आक्रोशाने उतरणार, इथून पाठीमागच्या सत्तर वर्षात कवाच आक्रोशाने उतरला नसत एवढ्या आक्रोशाने उतरणार. स्वतःच्या सत्तेच्या विरोधात स्वतः मराठा रस्त्यावरती जे हातात मिळेल ते उतरणार, कारण त्याची सहनशीलता संपू शकते. किती दिवस सहन करायचं ते बी आता सहन नाही करणार.
पाटील, खरं तर उद्या Devendra Fadnavis यांचा शपथविधी होणार आहे. तुम्ही असं म्हणालात होतात की नव्या नवं सरकार स्थापन झालं झाल्यानंतर मी सामूहिक उपोषणाची तारीख जाहीर करेल, ती तारीख कधी जाहीर करणार आहात?
सरकार स्थापन झालं की सरकार स्थापन झालं की आपल्या सगळ्याच्या साक्षीनं तारीख डिक्लेअर करणार सामूहिक उपोषणाची. आंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण होणार, घराघरातले मराठे बसणार. मी सांगितलं तुम्हाला आत्ताच की आमदारांचं मंत्र्यांचं आता कल्याण झालं, त्यांच्या पोराचं कल्याण झालं, आता आमच्या लेकरांचं कल्याणाचं काय? त्यामुळे मराठा समाज ताकदीनं आता आंदोलनात उभा राहणार आहे. आणि मराठ्यात अशी खतखत आहे भयानक की ते म्हणतायत आता यांना दिले काय काय, आता मला ते येऊन सांगतात कोणत्या आमदाराला कोणी मतदान केलं, मराठीच येऊन येऊन सांगतात कोणी कोणाला केलं. त्यामुळे पडायला बी नाही आणि निवडून येणाराला बी करणं आहे मराठा आरक्षणाचं. नाही केलं तर यांचे गद्दारात गंता होणार आहे. हा, मराठा समाज जर यांनी आरक्षण नाही दिलं एवढ्या ताकदीनं मराठ्या मराठ्यांशिवाय सत्तेत कोणी बसू शकत. मतदान करणारे मराठे डायरेक्ट स्वतःच्या आमदाराला मंत्र्याला म्हणणार, गद्दाराच्याच फुल्ल्या टाकणारे डायरेक्ट जर आरक्षण नाही दिलं. इतके त्याला खूप वाईट वागणूक मिळणार त्या आमदाराला मंत्र्याला, खूप वाईट. कारण त्याचे पोरग मोठं होण्यासाठी यांनी मतदान केलं मराठी. आता मराठ्यांचं पोरग मोठं होण्यासाठी जर तो बाजू मांडणार नसला, यांना आरक्षण देणार नसला, सगळ्यात जास्त हाल निवडून येऊन त्यांना आयुष्यात होणार आहेत की आपण निवडून येऊन हाल झाले, इतक्या गद्दाराच्या यादीत टाकणार आहेत, बेमानीच्या यादीत पडणार, इतका त्रास होणार त्यांना सुद्धा. आम्ही त्रासाला भेटच नाही, काय करायचं करा. पूर्वीसारखं पुन्हा प्रयोग करायच्या भानगडीत पडायचा तुम्हाला भयंकर जड जाईल. कारण त्यामुळे कुणी झालं का आता आम्हाला काहीच फरक पडत नाही त्याचा, कारण कुणी झालं तरी आम्हाला लढावंच लागणार आहे. ते काय झाले आणि हे काय झाले, आमचं सुरू आहे जातीसाठी. जातीशी मी इमानदार आहे. आता मी लय जणाला खपत नाही भैया, हा, कारण मी सक्सेस झालो, माझा समाज सक्सेस झाला, हे लय जणाला पचत नाही. कोणी मागं लागत आहे माया, कोणी येत आहे, सात आठच जण आहेत बाबा, लय बी नाही. असे खवळून माया मागं लागले सोशल मीडियावरून, त्याच्यावर काही म्हणते.
अरे तुम्हाला एवढं तर कळत नाही, तुमच्या आयुष्यात तुम्ही काही करू शकला नाही जातीसाठी. हम्म करा ना, जातीसाठी तुम्ही करू लागा. नाही चुकत असलं तर नंतर आंदोलन फिंदोलन संपल्यावर मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण मिळाल्यावर एखाद तोंडात ठेवून द्यावा बाबा माया, ती वेळ नाही. बाकीच्या बघा ना जरा, एक झाले सगळे. आता आपण बी आपल्या पोरासाठी जातीसाठी एक होणार. काय मिळणार आहे तुम्हाला विरोध करून मला? आणि मी काय वाईट करतो? काय गुन्हा केला नाही? काय गुन्हा केला? मराठ्यांसाठी आरक्षण मागतो, आंदोलन करतोय, जीवाची बाजी लावतोय, काय गुन्हा केला मी? एवढं मोठं आरक्षण आतापर्यंत मिळालंय, दोन करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं, पोरं नोकऱ्याला लागायला लागले, काय वाईट केलं? तुम्ही काय बोलता? काय कारण आहे तुमचं बोलण्याचं? मी काय गुन्हा केलाय? सरकार पडन म्हणूनच ते काहीतरी त्यांनी घोषणा आणली होती, काहीतरी बटेंगे सटेंगे, हा, मग त्यांना भी वाटायला लागलं होतं काटायचं, म्हणूनच एक व्हा म्हणले ना सगळ्यांना.
बटेंगे तो कटेंगे.
तसं मराठ्यांनी सुद्धा पक्षात विकरून विकरून राहायला नाही पाहिजे. जात संपल आणि जातीचे पोर जर संपले तर काय उपयोग आहे तुमचा? ते जर सत्तेसाठी ते ते वाक्य आणते तर तुम्हाला तुमची जात आणि पोरं वाचवायसाठी तुम्ही जरी विखुरलेला असताना तर तुम्हाला एक होऊन लढायला काय हरकत आहे? कशाला बोलताय? काय झालंच नाही, काय गुन्हा केलाय? कोणत्या नेत्याला बोलला असं बोलला असं? तुमचे जात बघा, तुमच्या जातीचे लेकरं बघा आणि त्यांचे काय हाल चाललेत, कसले उठते सततच येत बाबा, लय बी नाही ते बघू आंदोलन संपल्यावर बघू, नसन गप्प बसत ते तर आंदोलन संपल्यावर बघू.
पाटील, मागच्या काळामध्ये तुम्ही असं म्हणत मागच्या काळामध्ये तुम्ही असं म्हणत होता की Eknath shinde यांना आरक्षण देण्याची इच्छा आहे, मात्र त्यांना Devendra Fadnavis आरक्षण देऊ देत नाही. आता Devendra Fadnavis फडणवीसच स्वतः मुख्यमंत्री होतात.
हे बघा, मी काय सांगितलं तो विषय माझा नाहीच, राजकारण विषयच नाही. जे चांगलं आहे ते चांगलं मानणारच ना, जे चांगलं आहे ते चांगलं मानणारच ना, का नाही मानणार? जो मदत करू लागतो करू लागतो का म्हणायला नाही पाहिजे? मराठीवर हे संस्कार आहेत भाऊ, करणाऱ्याने केलं म्हणावं, हे म्हणा. Devendra Fadnavis द्यावा, मराठी म्हणते त्यांनी दिलं म्हणून आम्ही कुठं नाही म्हणतो. मी शिंदे साहेबांचा विषय काढला का म्हणून नाही, ह्या मताचा मी आहे, दिल्यावर का म्हणून नाही, नाही दिल्यावर त्यांना बोललो नाही का तुमच्या मतात? आम्ही लय बोललो त्यांना सुद्धा, पण दिल्यावर दिलं बी म्हणलं पाहिजे. फडणवीस साहेबांनी बी द्यावा, मराठी मध्ये त्यांना दिलं म्हणून त्यात काय एवढं अवघड आहे? त्यांनी इथून कुठंतरी ते कमाव, त्यांनी इथून कुठंतरी ते कमाव की मराठ्यांना आरक्षण मी दिलं, ओबीसीतून मागत होते दिलं, त्यांनी कमाव. सगळ्या केसेस मागं घेतल्या पोरांच्या, अं, दोन तीन गॅजेट होते तेही लागू केले. तुमच्या त्र्याऐंशी क्रमांकाचा कुणबीचा विषय बी मार्गे काढला, सगळ्या सोयऱ्यांचाही मार्गे काढला, त्यांनी कमाव ना नाव, का नाव कमायला हरकत आहे काय? आणि आम्हाला काय कोणी तुम्हाला तसं बोलायचं ठरलं, आम्हाला सहजासहजी काय कोणी दिलेलं नाही भाऊ, आम्हाला लढावं लागलं. असं काय डायरेक्ट माझ्या समाजाला दिलेलं नाही कोणी.
काय ते कुणी झालं तरी त्यात काय आम्हाला लढावंच लागणार आहे. कुणी झाला आम्हाला काही फरक पडत नाही. आणि मराठ्यांपेक्षा कोणी मोठा नाही, बाप ह्यो मराठाच्या राज्यात, टेन्शन घ्यायचं काम नाही. मी आता दुखण्याच्या निमित्तानं जालन्याला आलो होतो. माझं मुलाला दोन तीन दिवसापासून ऍडमिट केलेलं आहे कलावती हॉस्पिटलला. काय कोरडे डॉक्टरकडे आणि बोपले डॉक्टरांकडेच ऍडमिट आहे ते. त्या निमित्तानं मी भेटायला आलो होतो की तब्येत खराब आहे. मुळे सरकार आता काय कोण बनतंय काय नाही मला काय बघण्यात आलं नाही.
पाटील, उद्या फडणवीस सरकार नवीन स्थापन होते, काय शुभेच्छा द्याल एक आंदोलक म्हणून?
आता होऊन द्या ना आधीच, काय आता ते व्हायच्या आधीच काय होतं काय नाही त्यांचं लय अवघड असतं. ते या गायकीच पुढं पुढं सरकत येते. ते लय अवघड कार्यक्रम आहे त्यांचा. ते निवडणूकच पुढं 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 चालली होती तसे. कारण आता आमचं सामूहिक आंदोलन आहे, आम्ही सामूहिक उपोषण करणार, आम्ही तर सोडणार नाहीत कोणाला. कोणी पण विरोधात येऊ दे, सत्तेत पण कोणी येऊ दे, हा आमच्या मराठ्यांच्या गोरगरिबाच्या मनगटात दम, हा त्या ताकदीने खेटले तर त्या ताकदीने खेटणार मराठी त्यांना. ते जर गोडीनं आंदोलन हाताळलं, त्यांनी प्रश्न मार्गी काढला तर समाज सुद्धा तेवढा समजदार आहे. आम्ही सज्ज आहेत. ते कोणी होऊ दे, कोणी बसू दे, एखाद्या वेळेस बहुतेक आमचं मुंबईतही उपोषण होऊ शकतं. कारण लय पोरायचं म्हणणं होतं, मराठा समाजाचं म्हणणं होतं जरा अलीकडूनच आलोत म्हणते, वाशीतून अलीकडून आलो जरा पुढं जायला पाहिजे. बरं पुढं आता पुढं तर काय करता मग आता, पोट्टे ऐकतच नाही त्याला मी काय करावं असं झालंय.
म्हणजे सामूहिक उपोषण मुंबईत होऊ शकतं?
नाही, सामूहिक नाही होऊ शकत मुंबईत, कारण हे आंतरवलीत होऊ शकतं. कारण तिथं सामूहिक म्हणल्यावर एवढी जागा तिथं नसणार आहे. हा मी बसल्यावर तिथं आमरण उपोषणाला भेटायला बहुतेक शक्यता आहे बरं का, नाही तर धरताना लगेच व्हायचा धचामा. हे आता आणखीन विचारायचंय, सरकार स्थापन झाल्यावर आमची बैठक होईल, समाजाला विचारून काय करायचंय काय नाही, आंतरवलीत करायचंय का तिथं करायचं, पण फायनल आंतरवलीतच, कारण एवढा मोठा समाज घराघरातून मराठी बसणार आहे त्यावेळेस, त्यामुळे आंतरवलीतच होणार आहे. पण बहुतेक शक्यता आहे तशी की मुंबईत सुद्धा होऊ शकतं, आझाद मैदानाला म्हणा, शिवाजी पार्कला म्हणा, आता जिथं जिथं जागा मिळते आता भेटायला येऊ शकतात, मग ते करोडोनी बी येऊ शकते. आता भेटायला पाठिंबा द्यायला ते बसू पण शकतात तिथं, पण उपोषण सामूहिक तिथं नाही होऊ शकत, कारण एवढी जागा तिथं शक्य नाही, सगळं ब्लॉ ब्लॉक होईल.
हे होते मराठा आंदोलक Manoj jarange Patil. सरकार कोणतंही आलं तरी आम्हाला लढावंच लागणार अशा प्रकारची प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.